चाळीस टक्के, कुठे वीस टक्के असं आहे.
खरंय. पण आता शेतकऱ्यांना शेतमालाचा भाव मिळत नाही हा खरं म्हणजे अतिशय कळीचा आणि महत्त्वाचा प्रश्न असायला पाहिजे होता, तो केंद्रस्थानी होता का? युती आणि आघाडीनं त्यांना कशा प्रकारे प्रचारात आणलं का? केवळ फक्त आरोप प्रत्यारोप आणि लाडकी बहीण आणि त्याच्यासाठी अधिकाधिक पुढची आश्वासनं याच्याच भोवती प्रचार फिरत राहिला? आपलं काय निरीक्षण काय होतं?
ग्रामीण भागामध्ये नक्कीच हा प्रश्न खूप ज्वलंत होता. कारण आता असं झालंय की कापसाचं क्षेत्र हळूहळू कमी होतंय मराठवाड्यातलं आणि सोयाबीनकडे लोकांचा कल वाढतोय पेराचा, आणि सोयाबीनचे भाव कमी झाल्यामुळे, परंतु महायुतीच्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी जसं देवेंद्रजींच्या ज्या सभा झाल्या इकडे त्या सभांमधनं वगैरे त्यांनी जो सरकारनी भावांतर योजना जी जाहीर केली आहे त्या भावांतर योजनेमुळे जर सोयाबीनला बाजारात कमी भाव मिळाला असेल तर त्याच्या वीस टक्के सरकारतर्फे अनुदान दिलं जाणार होतं आणि ते मागच्या वेळेस दिलेलं आहे, मागच्या वर्षी दिलं आहे. फक्त त्याचा फरक एवढा असतो की तो मिळायला थोडा उशीर झाला होतो. परंतु एक नक्की आहे की कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांचे जे पडलेले भाव आहेत बाजारातले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या भागात नाराजीचा सूर होता आणि त्याचा काही अंशी परिणाम हा मतदानावरती झाला आहे, हे खरं आहे.
म्हणजे मतदानाच्या टक्क्यावर झालाय का त्याचा युतीला फटका बसला असेल, आपण काय म्हणताय?
थोडाफार नक्कीच, कारण जे काही तसं वेगवेगळ्या नाराजींची जी बेरीज होते आणि त्यातनं मत तयार होतं त्यातला हा एक पदर असू शकतो नक्कीच. सोयाबीन आणि कापूस नक्कीच.
खरंय. मराठी.